भांडणाचा जाब विचारताना चिपरीत चाकू हल्ला, एकावर गुन्हा दाखल.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
चिपरी तालुका शिरोळ येथे झालेल्या भांडणाचा जाब विचारत असताना रमेश बापू कांबळे राहणार चिपरी यांनी योहान याकूब कांबळे वय 40 याच्या छातीवर व कानावर चाकूने हल्ला केल्याची घटना शनिवारी रात्री 8च्या सुमारास घडली.
या प्रकरणी रमेश कांबळे यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर फिर्यादी योहान कांबळे यांच्या पत्नी, आई, भाऊजई यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करून पुन्हा मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी योहान कांबळे यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.